होत आहे भारुड विंचू चावला आणि कलाकार आहेत संतोष पवार आणि नागेश मोरवेकर.
सूर्य उगवला, सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर,
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. महाराज तुमचं वय काय आणि अशा किती ग घेऊन फिरताय?
हा
किती ग आणले तिथं? चांगला कार्यक्रम आहे रंग शायरीचे, तुम्ही तुमचे रंग इथे दाखवला का? ग ग ग ग ग ग किती ग आणले तशा?
हा हा
हा, एवढा ग करणं बरं नव्ह.
हा.
ग गर्वाचं घर कधी पण खाली येते.
अरे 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 मूर्खा, अरे ग म्हणजे गर्व नव्हे रे.
काय मग
अरे ग ग ग ग ग ग ग, अरे ग म्हणजे ही माझी वेदना आहे.
तुमची वेदना आहे, माझी सहवेदना आहे.
आहा.
सुरू करा.
अरे तुझी वेदना वेगळी, माझी वेदना वेगळी.
काय सांगताय?
हा ग ग ग ग ग ग अ ग ग ग ग, काय मी करू आता कुणाला सांगू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे द्यावा रे द्यावा, बाया बाया बाया, हे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
यांना महेश कोठार यांचा विंचू चावलाय. ताते विंचू, ताते विंचू. विंचू चावलं ना?
हा ए नाही नाही,
ए पोरण पटक्यांचे कपडे काढून घ्या, धोतर सोडा, सदरा काढा. काय काय आहे वैदुबुवा काय सांगतात?
काय काय?
विंचू जर चावला पटकन कपडे फाडायचे, जिथं चावले तर पटकन करकचून बांधायचं, म्हणजे विंचू असं वर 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 चढत नाही.
हा, अरे काय सांगतोस?
मग खरं सांगतोय ना.
हा हो,
हा मग आणि जर कापड नसेल तर जिथं चावलाय हात तोडायचा, पाय चावला पाय तोडायचा.
हा, अरे हा, ए अरे काय हात तोडा पाय तोडा, अरे काम क्रोध लोभ मोह मद मत्सर.
काय तोडायचं लवकर बोला. अरे देवा, एवढे विंचू चावले, लय नांग्या मारल्या असेल नाही, फार देहाची चाळण चाळण केली असेल, एवढी भूक पाडली असतील ना.
हो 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 हो.
आता तुम्हाला कळत नसेल श्वास कुठून घ्यायचा आणि प्रवचन कुठून करायचं.
ए अरे अरे माझं ऐक, आज तसं नव्हे.
हा मग कसं?
काम क्रोध लोभ मोह मद मत्सर अशा षडरिपूंनी भारलेला असा विंचू चावला.
याला म्हणजे 6 नंबरचा विंचू चावलाय
काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला.
महाराज. अरे ह्यांना घाम आलाय, पटकन लोक डिओ घेऊन या.
आ
घाम आलं ना असं फिरू नका.
मग
अरे पोरी बाई जाऊन फिरकत नाही तुमच्या, फक्त डिओ मारा, लांब गेलेले पोरी लगेच जवळ येतात.
असं हा हा.
Hello, how are you, what's your good name?
ए
क्या आप मुझसे दोस्ती करोगे?
ए असो.
हा डिओचा लय प्रताप आहे. डिओ मारा पण ऍडिक्शन मारू नका.
हा का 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 असं
ऍडिक्शन डिओ लय बेकार. माझ्या पोराने ऍडिक्शन मारला आणि फेल झालं.
असं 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 का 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 म्हणजे काय झालं काय?
हा फेलच झालं तिच्या आईला. काय पोराचा झाला नव्हता अभ्यास, माझी नजर चुकली आणि गेला पेपर लिहायला कॉपी करायला.
हा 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 हा
पण जाताना शानपणे गेला, डिओ मारून गेला.
हा हा म्हणजे म्हणजे ॲडिक्शन.
डिओ मारून गेला, पेपर लिहायला बसला, ती हा ऍडिक्शन.
हा
तर सुपरवायझर मॅडम बाकी पोरांना सोडला आणि त्याच्याजवळ जाऊन उभी राहिली. तिकडनं हालायचं नावच घे ना, तिच्या आईला पोराला कॉपी करताय ना, पोरग झालं फेल.
अरे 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 अरे, तमघाम म्हणजे आपल्या अंगाला जो घाम येतो तो घाम नव्हे रे.
हा मग कसा हो?
तमघाम म्हणजे माणसाच्या अंगातली तामसी वृत्ती.
अच्छा, तामसी वृत्ती का?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगासी आला, त्यानं माझा प्राण चालला.
महाराज महाराज, यांचा प्राण चाललाय, पटकन यादी करायला घ्या. हा पहिली बुवा पहिली यादी करायला यांचा प्राण चाललेला आहे.
हा
हा पटकन गेल्या घ्या. 2 बांबू, 4 कामट्या, वर चटई, हळद गुलाल पिंजर, त्याच्यानंतर हार फुलं, त्यानंतर एक मडकं, वर बांधायला फडकं.
ये अरे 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 अरे, पण हे का?
तुमचा प्राण चाललाय ना, तो प्राण पोचवावा लागेल ना.
हा हा असं.
हा हे नाही, हे नाही, नाही, हे जुनं झालं, लेटेस्ट पाहिजे, लेटेस्ट.
ए
अरे जय राम, नाही नाही तसं नाही. जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम, अरे जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय, अरे जय राम श्रीराम, तुझी पप्पी दे तू मला. अरे
अरे काय चाललंय काय तुझं
काय नाही, हल्ली लोकांना जुन्या भजनावर पोचवलेलं चालत नाही, तिथे पण डीजे लागायला लागलाय.
असं? अरे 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 माझं ऐक,
ते जरा लेटेस्ट गाणं पोचवतं, मध्ये पप्पी बाहेर पडली.
अरे माझं ऐक जरा.
काय
मन काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला, त्यानं माझा प्राण चालला.
महाराज महाराज महाराज, ग ग ग ग ग ग ग ग
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग, आता मी करू, आता कोणाला सांगू?
vinchu chavla vinchu chavla vinchu chavla vinchu chavla vinchu chavla.
अरे देवा रे देवा, अरे बाया बाया बाया, अरे vinchu chavla रे vinchu chavla रे vinchu chavla. मनुष्य इंगडी अति दारुण.
दारुण 7 वाजून गेले आहेत, महाराजांचं खरं प्रवचन सुरू झालंय आता. दारुण मग अरुण मग तरुण मग करुण मग वरुण मग खालून मग वरुण, है ना. 7 वाजून गेले ना तुमचे.
अरे काय काय चाललंय काय तुझं काय?
तुमचं काय तुमचं चाललंय? अरे एवढं जगप्रसिद्ध भारुड आहे आमच्या बाबांनी, आमच्या लोककलेचे चालता बोलता विद्यापीठ शाहीर साबळे यांनी हे भारुड अजरामर केलंय, आमच्या पिढीपर्यंत पोचवले.
हा हा, मम्मी काय
आता पुढच्या पिढीपर्यंत तुम्ही असं पोचवणार का?
कसं कसं?
कसं दारूवर प्रवचन करताय तुम्ही?
अरे दारुण, दारुण म्हणजे ती दारू नव्हे, दारुण.
मग कुठली? अच्छा, म्हणजे दरवाजा नाही, दार ऊन म्हणजे फक्त खिडकी.
अरे
मग सुरू करा.
काय?
800 खिडक्या 900 दारे, कोणा वाटण बागेली किनारे.
आहा!
800 खिडक्या.
800 खिडक्या 900 दार, कोणा वाटण बा गेली किनार.
अरे इकडून गेली तिकडून आली, कुण्या वाटन बा गेली किनारे.
खिडक्या 900 दार, कोणा वाटण बा गेली किनार. 800 खिडक्या 900 दार, कोणा वाटण बा गेली किनार.
बुवा बुवा नुसतं घेऊन तीर्थयात्रा तीर्थप्रसाद करून झालेच बहुतेक.
अरे मी सांगतो तुला, अरे दारुण, दारुण म्हणजे भयंकर,
आणि भयंकर म्हणजे,
भयंकर म्हणजे अतिभयंकर,
आणि अति भयंकर म्हणजे,
अतिभयंकर म्हणजे महाभयंकर,
आणि महाभयंकर म्हणजे,
महाभयंकर म्हणजे मैंदाळ भयंकर.
आणि मग माइंदाळ भयंकर म्हणजे.
<laughs> समजा समजा तुझं लग्न झालंय.
चला बाबा तुमचा काहीतरी.
<laughs> ऐक ऐक ऐक, तुझं लग्न झालंय, लग्नाची पहिली रात्र आहे तुझ्या.
माझ्या
<laughs> सुहा.
अरे वा खरोटे काका, लग्नाची पहिली रात्र आपोआप बोट फिरायला लागली त्यांची. आज रात्र इथं सरळ सकाळी दूधवाला यायचा.
तर तुझं लग्न झालंय, तुझ्या लग्नाची पहिली रात्र सुहाग रात्र आहे.
चला तुमचं पाय.
तुझी बायको अशी आली, छिल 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 छिल.
आयला बायको माझी मजा कोण घेते बघा.
नाही, मी इमॅजिन करतोय, इमॅजिन.
Imagine imagine.
हा, तुझी बायको अशी आली, तुझ्या हातात ग्लास दिला दुधाचा,
कसला आता जे आयला बर दुधाचा. हा
तू तो हा ग्लास घेतोस, हा, आणि गटक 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 फुल टू सटक.
हा हा आयला माझ्या हनीमूनला बॅकग्राऊंड हेच द्यायला लागले.
माझं म्युझिक डायरेक्शन आहे ना, असं गटक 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 असं दूध सगळं गटकवतोस आणि मग मग तू तिचा घुंगट उचलतोस.
अच्छा बरं ठीक आहे. गट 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 गट. हा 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 हा. आणि मला 14वी का चांद दिसतो.
अरे नाही, अरे ही तर, हा, ही तर माझी कौल उडाली आहेत रे.
अच्छा तो तिचा हो चेहरा. हा
अरे तू तिचा घुंगट उचलतो आणि तुला काय दिसते?
हा. काय दिसते?
तुझी बायको प्रेग्नंट आहे. किती वाटलं भयंकर.
लय भयंकर रे.
मग मनुष्य इंगळी अति दारुण, मजम नांगा मारिला तिनं.
दारुण. एक मिनिट, एक मिनिट, काय बोललात?
मज नांगा मारिला तिनं.
काय फेकतोय माणूस हा? नज नांगा मारीला तीन.
हा.
अहो विंचू असो इंगळी असो त्याला नांगा एकच असो, तीन नांगे कुठून आणलेत?
अरे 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 नाही नाही रे.
एकावर दोन फ्री आहेत काय? मग
अरे तीन म्हणजे तीन अंक नव्हे रे.
मग
अरे जसं हिन, जसं तिन, जसं ह्यान, जसं त्यान, आहा, असं तिन.
बुवा लय चाबरा आहे. तिनं तिनं दारुण नांगा मारीला तिनं.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला
आलं आलं लक्षात,
तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
कळलं माझं तुमची शाळेतली इंगळी.
आहा हा
नंतर तिने काय तुम्हाला धूव घातली नाही, डायरेक्ट लग्नानंतर भेटली पोरांना घेऊन आणि पोरांना सांगत हे बघा मोरवेकर मामा, मोरवेकर मामा, मोरवेकर मामा.
हा हा. अरे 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 इंगळी म्हणजे त्या इंगळ्यांची इंगळी नव्हे. अरे इंगळी म्हणजे मोठा विंचू.
मग कोणाची? मोठा म्हणजे अंदाजे केवढा?
अरे अंदाज आहे तुझ्या एवढा.
आता या लय मोठा आहे वा.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिनं, अन सर्वांगी वेदना जाण त्या.
दारुण तिनं जाण जाण जाय इंगळीची.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला,
महाराज महाराज ग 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
vinchu chavla,
चावला,
इंगळी कुणाला सांगू देवा रे देवा,
vinchu chavla, vinchu chavla,
vinchu chavla,
बाया बाया बाया.
vinchu Chawla, vinchu Chawla रे vinchu chavla न vinchu chavla हो.
vinchu Chawla.
या विंचवाला उतारा.
परत बोला, परत बोला.
काय? या विंचवाला उतारा.
एक सोडा आणि यांच्या तोंडावर मारा म्हणजे कालची उतरेल झरझरा.
अरे उतारा म्हणजे कालची रात्रीची प्यायलेली उतरवायची नसते.
मग
अरे उतारा म्हणजे उपाय.
एक उपाय आहे, विंचवाला उतरायचं आहे.
काय काय काय?
एखाद्या महाराजांचं कीर्तन ठेवा, प्रवचन ठेवा, नाहीतर मग गौतमी पाटील ताईंचा डान्स ठेवा.
हा हा हा.
बघा किती लगे उपाय सुचला त्याच्या आयला लगेच.
असला उतारा चालायचं नाही.
हा पण नाही चाल का
या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा.
उतारा तर मग ए मग आधी पहिले कशाला सुरू करता मारायला?
काय?
त्याला आधी सुरू करायचं तमगुण. डॉक्टर बोला ब्लॉकेज आहे, ब्लॉकेज आहे की नाही रे बाबा मी सोडली रे बाबा, आता आता आपण सोडली आता. अरे सुरू कशाला करता मारायला मग?
अरे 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 माझा एक. अरे तमो गुण म्हणजे गर्वान जर छातीचा फुगा फुटला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
नाही नाही नाही, पण या फुग्याला पिनाचा उपयोग नाही, याला दाबणच लागेल.
या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, आणि विंचू इंगळी.
उतार मागे सारा इंचू इंगळे उतरेल झरझरा.
अरे vinchu chavla, अरे vinchu chavla.
Maharaj महाराज ग ग ग ग ग ग ग
अग, ग, ग, ग.
विंचू चावला,
विंचू चावला,
काय मी करू,
विंचू चावला,
विंचू चावला,
कुणाला सांगू?
विंचू चावला,
विंचू चावला,
गा, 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 गा.
vinchu chavla, vinchu
अरे देवा रे देवा,
vinchu चावला,
chavla,
माया माया माया,
vinchu चावला.
vinchu Chawla,
विंचू चावला रे विंचू चावला रे.
vinchu chavla. हो
सत्य उतारा येऊन
आला का सत्ता? आला का सत्ता?
असं आकडा.
आला की आट्टा आला? लंगडा.
अरे आकडा काय बोलतोस तू?
तुम्ही बोला सत्ता आता आला म्हणून.
अरे आकडा नाही, अरे सत्य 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 म्हणजे खरे.
मग हा, अरे कोण इथे खरे? माझ्या माहितीत फक्त दोनच खरे आहेत, एक सुरेश खरे आणि दुसरे संदीप खरे. इकडे मी आपला संतोष पवार, तुम्ही मोरवेकर, ते बघा पाच एक आहेत फक्त, खरे नाही पण खरोटी आहेत, खरोटी.
ए हे सगळे खरे आहेत, फक्त तू एकटाच खोटा आहे.
हा आले आणि ओळखलं
बघ सत्य उतारा येऊन अवघा थारीला तमोगुण, किंचित राहिली फुण फुण.
येऊन तमगुण राहणार राहणार त्या विंचोमध्ये किडेच जास्त आहे.
हा हा हा, मग सांगतो ना, किंचित राहिली फुण फुण शांत केली.
अरे गपचूप आता शांत व्हायचं त्यांनी. आता शांत कसं करायचं की हा पुन्हा पुन्हा शांत केली जनार्दने.
बोला पुंडलिक वरदा
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.